गोयभर कोयरूच कोयर दिश्टी पडता हालीसरात प्लास्टिकचा वापर चढ जाल्यान कोयरू चढ जाता प्लास्टिक आणि हे कोयरक लाडता पर्यावरणाची हानी जाता। हाकास लागून सिंगल यूज प्लास्टिकचा वापर दिसपट्टे करपा खातीर गोय कोयर व्यवस्थापन महामंडळान मुगाव पालिका आणि अर्ज म्हणजे अन्याय रहीत जिंदगी ही बिगर सरकारी संस्था हांच्या सहकार्यान पोती प्रकल्प सुरू केलो ह्या प्रकल्पातल्या प्लास्टिक वापर जायत्या जयत्या खातीर रोजगाराची संधी उपलब्ध जातली आमदार दाजी साळकार हांनी ह्या प्रकल्पाचे उक्तवण केले ह्या वेळार मुरगावचे नगराध्यक्ष गिरीश बोरकार नगरसेविका शमी साळकार नगरसेवक दिलीप बोरकार गोय कोयर व्यवस्थापन महामंडळाचे महाव्यवस्थापक नंदल प्रभुदेसाय हजीर आशिल्ले

प्लास्टिकाचो वापर टाळपा खाती पोरन्या कपड्यांचो परत वापर करतले पोती प्रकल्पाक लागून दर वर्सा सुमार तीस हजार किलो सिंगल यूज प्लास्टिकचा वापर आडायतले आणि पन्नास हजार किलो वापरिल्ल्या कपड्यांचो परत वापर जातलो ह्या प्रकल्पाक लागून पंचवीस रोजगार मेळटलो पाच महिन्यात सुमार देड लाख कपड्यांच्यो पोतयो वाटून देतो प्लास्टिक पोतयेचा चढ वापर थांबवप आणि कपड्यांचं पोतयो फुकट वाटून पर्यावरणाची राखण करप ह्या पोती प्रकल्प हेच जाऊन असा असे अर्ज संस्थेचे संचालक जुलियाना लोहार हांनी सांगले अशोच माहिती दिवपी बातम्य ऐकूक भांगरभुईचं फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर फॉलो विसरू नका तसेच आमच्या वेबसाईटीक भेट दियात डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम तसेच यूट्यूब चॅनलाक सबस्क्राईब करा